येऊ. ए ए घोडील. अयो, ब्राउनी लय डेंजर आहे बाबा.
ब्राउनीला उंच उड्या मारते.
उड्या मारते ती, एक नंबर उड्या. अयो. तिची नजर बघ शंभूची कसली बघ. ए, लयच एक नंबर पोरग आहे, एक नंबर पोरग आहे. एट एट कराटे चॅम्पियन बघ, कराटे चॅम्पियन. मला लाग ना. अर घेतले आणि पाडून. ब्राउनी लय उड्या मारते. ब्राउनी ह्या दोघापेक्षा आहे ना खेळायला भारी आहे. चपल आहे, दोघापेक्षा चपळ आहे खरंच. अर चपळ असतात मांजर. कांगारूच आहे हे तर, कांगारूच आहे हे तर, कांगारूच आहे. आणि हे बघ, हे बघ. ऐ ऐ ऐ ऐ ऐ. Kingbabdya, काय रे लेकर.
बाब्या थांब रे Babdya, थांब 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 थांब. डोळे डोळे तुझे डोळ्यावरून फिरू आपण, चांगलं असतंय. ए बाळा शंभू, तू इकडे, तू इकडे थांब की, तुझं तर तिसरंच असतं इकडे. Babdya, ए Babdya, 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 Babdya. अर अर याने पकडलं. नको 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 बाळा नको. लयच हुशार असतो, लई पकडतंय, कॅच करते, कॅच करते. Babdya Shambho.